मंडळी नमस्कार, मी काव्या. तर आज आपण अगदी शिर्डीच्याच जवळ असलेल्या नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात आलेलो आहोत. आजवर आपण पाहिलं असेल की जांभळ्या कलरची जांभळं बऱ्याच मार्केटमध्ये उपलब्ध असतात, परंतु जी मागे पाहताय ही सफेद कलरची जांभळं आहे, त्याला व्हाईट जांभूळ असं म्हणतात. आणि याच जांभळाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलोय. इथे आल्यानंतर विक्रांत दादांकडून आपण अगदी म्हणजे ह्या झाडांची रोपं कशी मागवायची, लागवड कशा पद्धतीने करायची, पाण्याचं नियोजन असेल, हार्वेस्टिंग कधी येते, हार्वेस्टिंग केल्यानंतर हा माल मार्केटला कसा पाठवायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल, लाईक जरूर करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे कळवा आणि अजूनही आपला Kavyaaa's Vlog हा मराठमोळा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर दादा नमस्कार, Kavyaaa's Vlog या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार ताई, खूप खूप धन्यवाद.
तर सर्वप्रथम खूप आनंद होतोय की महाराष्ट्रातील पहिली व्हाईट जांभळाची लागवड तुमच्यापासून सुरुवात झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्ही मॅनेज करताय. तर याचबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर घेऊन येण्यासाठी मी बऱ्याच दिवसांपासून उत्सुक होते आणि आज तो दिवस आलाय. तर मला जाणून घ्यायचंय की ही संकल्पना कशी सुचली?
आता अ, संकल्पना याचं सुचायचं कारण असं की मुळात माझं जांभूळ हे खूप आवडतं फ्रूट होतं आणि आपल्या घरच्या बाकीच्या बागा तर आहेच, पण जांभळीचं एक मी पाहिलं, आमच्याकडे दोन तीन झाडं होती की ज्याला आम्ही काही करायचो नाही, पण तो नॅचरली त्याला फुलं येऊन फळं येऊन बांधावर यायची आणि बाकीच्यांना खतं औषधं टाकून पण येत नव्हती.
हां हां अच्छा, हां,
तर याच्याने असं जाणवलं की अरे हे या- याच्याकडे लक्ष नाही दिलं तरी यील्ड मिळते आणि लोकांना सीजनल फ्रूटची एक हौस असते, तर जांभूळ कोणी नाही म्हणत नाही दिल्यावरती.
बरोबर, हां, बरोबर,
तर मग असा विचार केला की का नाही मग याचं कमर्शियल प्लांटेशन केलं पाहिजे आणि औषधी फायदे आहेत हे माहीतच होतं, त्यामुळं मग याची संकल्पना सुचली.
अगदीच अगदीच, हां. अच्छा, आता साधारण तुम्ही प्लांटेशन करत असताना किती वर्षापासून आपली लागवड केलेली आहे?
हं. माझी ही जी लागवड आहे ही दोन हजार एकोणीसची लागवड आहे, जुलै एक दोन हजार एकोणीस
अच्छा, आणि एकोणीस. आणि आता आपण पाहतोय की हार्वेस्टिंगला आलेला आहे प्लॉट. मग साधारण किती वर्षाने हार्वेस्टिंग येते याची?
हार्वेस्टिंगला आलेली. आता बहाडोली जी जांभूळ आहे ती चौथ्या पाचव्या वर्षी चालू होणार, पण व्हाईट जांभळीला अर्ली फ्रुटिंग आहे, म्हणजे तिसऱ्या वर्षी चालू झालं होतं, पण चौथ्या वर्षीपासून कमर्शियल यील्ड जे आपण म्हणतो की एक चांगल्या प्रकारे दहा ते बारा किलो फ्रूट या झाडावर आहे आज.
हां, अच्छा, बरं बरं. आता शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून जर त्यांची जमीन बऱ्याच वर्षांपासून पडीक आहे आणि त्या जमिनीमध्ये म्हणजे आपण म्हणू शकतो की रानात ही बाग फुलवायची असेल असं म्हणता येईल, तर त्यावेळेस व्यावसायिक दृष्टिकोनातून एकरी याची रोपं किती लागतात?
हम्म. एकरी आता ही आपली बारा बाय पंधरावर लागवड आहे.
हां
आता कसं आहे, जांभूळ थोडं आयुष्य जास्त असतं, हाय डेन्सिटी करायलाच गेलो तर थोडंसं नंतर दाटी होऊ शकते, त्याच्यामुळे बारा बाय पंधरा ही त्यातल्या त्यात बहाडोलीपेक्षा कमी वाढणारी बुटकी व्हरायटी ही, तर हिला अडीचशे ते दोनशे पंच्याहत्तर झाडं बारा बाय पंधरावर एकरी लागू शकतात.
हां हां, अच्छा, आणि साधारण आपण लागवड करता करण्याच्या वेळेस एका झाडाची कॉस्ट किती पडते?
रोपाची कॉस्ट साधारण दोन अडीच फुटाचं जे एक वर्षाची ग्राफ्ट आहे ती साधारण शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत पडते
हां. अरे वा, म्हणजे अगदी कमी किमतीत आपल्याला हे रोप अवेलेबल हो मिळते.
हे रोप.
सोबतच लागवड करण्याचा योग्य कालावधी कोणता आहे?
आता लागवड आपण जून महिन्यात शक्यतो करावी. जून ते डिसेंबरपर्यंत आपण कधी याची लागवड करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
करू शकतो. लागवड करताना साधारण काय काय काळजी घेतली पाहिजे?
अ, लागवड करताना सगळ्यात मेन तर आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे. तसं जांभूळ हे खासकर मुरमाड जमिनीचं पीक आहे, पण काळ्या जमिनीत पण चांगल्या प्रकारे फळ देत आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे जमिनीचा याला फार क्रायटेरिया नाही, फक्त त्याला फार चिकट जमीन नको, थोडा वापसा मिळाला तर फ्लॉवरिंग जास्त लागेल आणि यील्ड पण येईल.
हां हां, बरोबर. आता महत्त्वाचा प्रश्न असा की लागवड करत असताना साधारण आपण जी नवीन रोपं आणतोय तर त्या दरम्यान नवीन रोपांसाठी आपण खताचं नियोजन करून जी रोपं लावतोय त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. किंवा गांडूळ खत, लिंबोळी पेंड आणि सुपर फॉस्फेट याचं सगळं मिक्स करून दोन बाय दोनचा खड्डा घेऊन एक फूट खड्डा त्याने मिक्स भरलेला आणि मग रोप लावलं आणि नंतर ड्रीप करून घेतलं तरी चालेल,
अच्छा. अच्छा, म्हणजे अगदी सुरुवातीच्याच काळात तुम्ही खताचं नियोजन केलं, त्यानंतर आपल्याला अगदी आरामात याचं प्रोडक्शन प्रत्येक वर्षी मिळतंय.
तरी चालेल. हां, आरामात. हो हो,
आता जसं कोणतीही लागवड झाली रोपाची किंवा बागेची की त्यानंतर औषधांचं नियोजन केलं जातं, तर तसं काही सीझन वाईज यामध्ये औषधाचं नियोजन केलं जातं का रोग कीड व्यवस्थापनेमध्ये?
बरोबर आहे. आता याची जी सायकल आहे, याचं बहाडोलीचं फ्रूट जून जुलैला येतं, पण आज आपण मे महिना आहे आणि एप्रिलमध्येच आमची हार्वेस्टिंग चालू झाली.
अच्छा.
म्हणजे एप्रिलमध्ये जर हार्वेस्टिंग असेल तर याचं फ्लॉवरिंग तीन महिने अगोदर म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे. याचा अर्थ तीन महिने फ्लॉवरिंग स्टेजपासून फळापर्यंत यायला लागतील. मेमध्ये हार्वेस्ट होईल, प्लॉट रिकामा होईल जून जुलैमध्ये. मग याला पावसानंतर याची छाटणी होईल, एकदा वर्षातून एकदा छाटणी असते.
अच्छा.
मग याला तीन महिन्याचा तानावर सोडलं जातं, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि मग दहा जानेवारीपासून किंवा डिसेंबर एंडपासून याला पाणी टप्प्याटप्प्याने चालू केलं की फ्लॉवरिंग येणार. मग फ्लॉवरिंग स्टेजला एक स्प्रे आहे, नंतर फळ सेटिंगचा एक स्प्रे आहे आणि नंतर थ्रिप्सचा अटॅक, असे तीन ते चार स्प्रे आहेत फक्त, आणि तुम्हाला यील्ड तुमच्या हातामध्ये मिळू शकतो.
अच्छा, बरं. म्हणजे सुरुवातीच्या काळात खत व्यवस्थापन, त्यानंतर मग अगदी जानेवारीपासून तीन स्टेजमध्ये हार्वेस्टिंगपर्यंत औषधांचं नियोजन, ते पण तीन स्प्रे गरजेनुसार.
तीन स्प्रे एक गरजेनुसार, आणि त्याला नंतर मग लागणारी शेणखत किंवा गांडूळ खत ताकद द्यायला जसं जसं यील्ड वाढेल तसं तसं ते वाढवत जायचं.
हां, म्हणजे बरं बरं. आता साधारण आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस ही रोपं किती वर्षाची असतात?
ती एक वर्षाची आहेत, आपल्याकडे दोन वर्षाची पण आहेत. आपल्या याच्यानुसार आपण ती लागवड करू शकतो. जांभूळ थोडं लेट येतं म्हणून दोन वर्षाची सजेस्ट करतो आपण, पण मग छोटी लावली तरी हरकत नाही.
बरं बरं. आता समजा आपण दोन वर्षाचं रोप लागवडीला घेतलं तर तिथून हार्वेस्टिंग किती वर्षाने मिळते?
हम्म. दोन वर्षात चालू होणार.
बरं, तिथून मग हार्वेस्टिंग किती वर्ष आपल्याला एका झाडातून मिळते?
जांभुळाचं आयुष्य कमीत कमी पंचवीस वर्ष तरी आपण धरू शकतो.
अच्छा.
त्यामुळं हे लॉंग टर्म पीक आहे आणि याला खूप कमी खर्चात आपण उत्पन्न याचं काढू शकतो.
हां,
मुळात त्याच्यात आम्ही चार वर्ष आंतरपीक पण घेतलेलं आहे, म्हणजे शेती पण बंद नाही आहे.
अगदी हां.
आणि फळबाग पण चालू आहे. असं हे पीक आहे, त्यामुळं एकंदरीत हे परवडणार आहे.
बरं, आता मला पुन्हा एकदा विचारायचं की तुम्ही दोन झाडांमधलं अंतर किती ठेवलंय?
गल्लीतलं अंतर आम्ही पंधरा फूट ठेवलंय आणि झाडातलं अंतर बारा फूट ठेवलंय.
बरं, आणि त्यामध्ये जे तुम्ही म्हटलात की आंतरपीक घ्यायचं, तर साधारण कोणकोणते आंतरपीक आपण घेऊ?
आंतरपीक आपण आता आम्ही सोयाबीन घेतली होती, कांदे केलेले होते, हरभरा केलेला होता. थोडी झाडं मोठी झाल्यावर मग मधले आपण मका पण घेऊ शकतो.
अच्छा.
तीन वर्षापर्यंत काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला तीन वर्ष झाडच तयार करायची, फळ घ्यायचं नाही. आणि मग एकदा हे फ्लॉवरिंग चालू झालं का मग हे आम्ही थांबून दिलं होतं.
बरं, म्हणजे तुम्ही पाहू शकता मित्रांनो की ज्यावेळेस आपली लागवड होते त्याच्यानंतर जशी जशी झाडांची वाढ होते सायमल्टेनियसली आपण आंतरपीक पण घेऊ शकतो, म्हणजे त्यातही आपल्याला उत्पन्न राहणार नाही.
त्याला तो जमीन मोकळी राहणार नाही, परवडतं.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हार्वेस्टिंग जी येते ती साधारण कोणत्या दिवसांमध्ये येते?
याची हार्वेस्टिंग आता एप्रिल पंधरापासून मे एंडपर्यंत चालणार आहे.
अच्छा.
म्हणजे आता आमच्या तीन हार्वेस्टिंग झालेले आहे, अजून एक दोन हार्वेस्टिंग बाकी आहेत, म्हणजे मे एंडपर्यंत याची हार्वेस्टिंग होऊन जाईल.
हां. अच्छा.
ब्लॅक जांभूळ जून जुलैला येणार, त्याच्या आधी हे मार्केटमध्ये असणार.
बरं, म्हणजे कडक उन्हात ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज असते त्यावेळेस अगदी गोडसर आणि तहान भागवणारं फळ फळ म्हणता येईल.
बरोबर,
दिसायला पण सुंदर, चव पण अतिशय प्रत अप्रतिम आहे. म्हणजे मी आता आल्या आल्यानंतर पाहिलं तर दिसायला पण खूप छान वाटतात की आपण अगदी हाईट कमी असल्यामुळे अगदी आपण हातात तोडून ते फळ खाऊ शकतो, इतकं छान वाटतं.
फळं खाऊ शकतो.
तर दादा, पारंपरिक पद्धतीने बहाडोली जांभळांची लागवड केली जाते, जी आपण म्हणू शकतो की जांभळी कलरची, परंतु आपण आता म्हणतोय की व्हाईट कलरची जांभळं पण तितकीच मोठ्या प्रमाणात बाजारात गरजेची आहेत, तर त्याचे साधारण फायदे काय काय आहेत?
आता एक लक्षात घ्या, इतके दिवस बहाडोली जांभूळच होती आणि ती सगळ्यांना आवडायची, पण त्याचा त्या व्हरायटीमध्ये ड्रॉबॅक काय जाणवले की पहिली गोष्ट त्याचं झाड फार उंच होतं.
हम्म.
सगळ्यात मेन प्रॉब्लेम लोक जांभूळ लावायला घाबरतात ते आहे हार्वेस्टिंग.
बरोबर.
फळ तर येतंय पण काढता येत नाही, आणि त्याची फ्रूट ड्रॉपिंग हा मोठा एक इश्यू आहे. म्हणजे जवळपास आलेल्या उत्पन्नापैकी वीस ते पंचवीस टक्के फळगळ होते. पण ह्या व्हरायटीमध्ये ते दोन्ही मेजर ड्रॉबॅक ओव्हरकम झालेले आहेत. आता तुम्ही पहा झाडाची उंची किती आहे आणि फळं कुठे आहेत, खाली. म्हणजे हार्वेस्टिंग आम्ही मांडी घालून केली अक्षरशः, आणि एकही फळ झाडाखाली पडत नाही.
अगदी. हां. बरोबर.
झाडावर फळ कुजेल पण देठ सोडत नाही.
हम्म.
हे या व्हरायटीचं विशेष आहे.
बरोबर.
त्यामुळं ही व्हरायटी एकंदरीत लॉसेस कव्हर करते, हार्वेस्टिंग सोपं करते, त्यामुळं फायदाच होतो.
बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे औषधी आहे.
औषधी आहे आणि फ्लॉवरिंग नॅचरल आहे, म्हणजे झाडांना पानं कमी आणि फुलं जास्त, त्यामुळं सेटिंगचा जो खर्च आहे तो पण वाचतो, त्यामुळं एकंदरीत परवडते.
बरं. अच्छा, आता तुम्ही मगाशी जसं मी विचारलं की हार्वेस्टिंग आपली साधारण तीन वर्षांनी चालू होते, पण मग हार्वेस्टिंग करत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, कसं ओळखायचं की मार्केटमध्ये हेच जांभूळ गेलं पाहिजे?
बरोबर. पहिली गोष्ट आपण आपण मार टार्गेट मार्केट कोणतं धरणार आहोत त्याच्यावरती पण डिपेंड करतं. म्हणजे आज मी इथे नगर जिल्ह्यातून मला जर मुंबई पाठवायचं आहे किंवा गुजरात अहमदाबाद पण पाठवायचं आहे तर मिनिमम दोन दिवसाचा स्पॅन लागेल. आता याची शेल्फ लाईफ म्हणजे फळ काढण्यापासून तर पिकण्यापर्यंत आणि गळण्यापर्यंत चार दिवसाची आहे.
तर त्याच्यात काय होतं की आपण स्टेजेसमध्ये काढलं म्हणजे आता हे पहा, काही फळं हिरवे आणि व्हाईटिश आहेत, काही पूर्ण व्हाईट आहेत आणि काही पिंक झालेले आहेत. तर व्हाईट पूर्णपणे जर ज्यावेळेस फळ होतं त्यातल्या ज्या रेघा आहेत ह्या जर ठळक दिसायला लागल्या तर ते फळ हार्वेस्टिंगला पूर्णपणे तयार आहे असं आपण ते ओळखू शकतो.
अच्छा.
आणि मग कलर त्याचा थोडा थोडा पिकल्यावर फिकट गुलाबी होत जातो, त्याच्यात साखर उतरली जाते.
आता महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण हे मार्केटला पाठवतोय त्यावेळेस ग्राहकांकडून कसा रिस्पॉन्स मिळतोय?
आता नवीन असल्यामुळं पहिल्यांदा लोकांना पहिले हे जांभूळ अशा प्रकारे येऊ शकतं याच्यातच थोडंसं हे, पण ज्यावेळेस ते खाल्ले जाते नंतर त्याची परत रिपीट मागणी ज्यावेळेस होते त्यावेळेस कळतं की नाही या फळामध्ये मेरिट आहे.
अगदी हां, बरोबर.
म्हणजे आपण उगाच प्रमोशन करणार नाही की फक्त फळ आले म्हणून, त्याला टेस्ट त्या प्रकारे आहे, न्यूट्रिशनल व्हॅल्यू त्या प्रकारे आहे, म्हणूनच हे लोकांना आवडणार आहे आणि हे लॉंग टर्म चालणार आहे.
तर दादा आता महत्त्वाचा प्रश्न असा की समजा एखाद्या शेतकऱ्यांना एकरी लागवड करायची म्हटली तर कॉस्टिंग किती जाते?
आता एकरी लागवड साधारण अडीचशे ते पावणे तीनशे झाडं बसतील.
हां
तिसऱ्या वर्षापासून प्रोडक्शन स्टार्ट होईल.
हां
साधारण सुरुवातीला पाच ते सात किलो फळं असणार आहे आणि पाचव्या वर्षी झाडावर वीस ते पंचवीस किलो फळं, दीड कॅरेट माल निघू शकतो.
हां बरं.
आता आज मार्केट रेट आम्ही जे आता वाशी मार्केटला मी पाठवले तर सरासरी दोनशे रुपये अडीचशे रुपये किलोचा भाव मिळतोय.
हां. अरे वा.
मी दोनशे पण नाही, तुम्हाला शंभर ते दीडशे जरी मिळाला तरी हे परवडणार आहे, कारण माझा एकराचा खर्च सत्तर हजार रुपयाच्या वरती नाही आहे.
हां बरोबर.
माझा हाच माझी डाळिंबाची पण बाग आहे, आंब्याची पण बाग आहे, त्याचा दीड दोन लाख रुपये एकरी खर्च होतोय, त्याला भाव आहे ऐंशी ते शंभर आणि याचा त्याच्या निम्मा खर्च होऊन त्याला त्याच्या दुप्पट भाव आहे. तर आपल्याला निश्चितच फायदाच होणार आहे याच्यामध्ये, कारण हे जंगली पीक याला फार काम नाही आहे आणि मग प्रोडक्शन कॉस्ट कमी असल्यामुळे शंभर ते दीडशेमध्ये जरी मिळालं तरी खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न होऊ शकतं.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर आपण याच्यात पॅशनेटली काम केलं आणि डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक या पद्धतीने जर काम केलं तर अगदी तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत पण चांगला
ग्राहक बरोबर, आम्ही तेच प्रयोग केलाय. आम्ही डिरेक्टली याचे पावशेरचे, अर्धाचे आणि एकचे पॅक करून डिरेक्टली मार्केट वेंडर्सला देतोय किंवा स्टॉल लावलेले आहेत, तर तो ग्राहक डायरेक्ट आपल्याकडून घेतोय, तर तो दोन पैसे पण देतोय, त्यालाही फायदा होतोय आणि आपल्यालाही फायदा, रेडी माल मिळतोय.
हां फ्रेश माल मिळतो. बरोबर बरोबर. ही एक खूप चांगली संकल्पना आहे. सोबतच जर तुम्ही तुमची बाग प्रॉपर तयार केली, विजिट्स ठेवल्या आणि त्यामध्ये जर आपण त्या व्हिजिटमध्ये पण काही फीस ठेवून डायरेक्ट ग्राहकांना येऊन टेस्ट करून ते माल डायरेक्ट परचेस करायला लावलं तर ती पण एक चांगली संकल्पना या बागेत राबवता येईल.
हो बरोबर, हो
तर अशा प्रकारे दादा खूप छान पद्धतीने अगदी इन शॉर्टमध्ये आपण व्हाईट जांभळांची लागवड कशी करायची, तिथून ते हार्वेस्टिंग करून माल मार्केटमध्ये कसा पाठवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली. आता मला दादा जाणून घ्यायचं की ह्या साधारण रोपं जी आहेत ही रोपं तुमच्याकडे अवेलेबल आहेत, तर साधारण ही रोपं कशी परचेस करायची, कशी निवड करायची याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची.
बरोबर. आता मुळात म्हणजे काय आहे की आपण घरच्या प्लॉटच्या काड्या वापरूनच ग्राफ्टिंग केलेल्या आहेत.
अच्छा.
तर आपण ह्या बागेतले जे झाडांवर आपण यील्ड घेत नाही त्यांच्या काड्या काढणार आणि त्या आपण नर्सरी आहे आपली त्याच्यामध्ये ग्राफ्ट करून एक वर्षाची रोपं, दोन वर्षाची रोपं शेतकऱ्यांना लागवडी करता देतो आहोत.
बरं, म्हणजे ही मदर प्लांट जे आहेत हे आपल्याकडेच आहेत.
मदर प्लांट आहे आपलं,
म्हणजे आत्ता आपल्याला जी रोपं तुम्ही शेतकऱ्यांना देणार आहात तर ती विश्वासू ठिकाणावरून.
पूर्ण आपलं आपलं लायसन्स आहे, त्यामुळं तो पण ग- प्रश्न नाही आहे की आपण स्वतः प्रोडक्शन रोपांचं घेतोय.
अच्छा, बरं बरं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये श्रीरामपूरमधील अगदी सर्वात मोठ्या नर्सरीमध्ये आज आपण आलो, पूर्ण माहिती जाणून घेतली. महत्त्वाचं म्हणजे सफेद जांभळांची लागवड कशा पद्धतीने करायची आणि जा ह्या जांभळांची लागवड केल्यानंतर साधारण मार्केटला असणारी मागणी याबद्दलची संपूर्ण माहिती विक्रांत दादांनी आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या पद्धतीने जर स्वतःची बाग अगदी मुरमाड जमिनीमध्ये स्वतःची बाग फुलवायची असेल तर हे एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे असं म्हणता येईल. तर आवर्जून इकडे या, रोपं न्या आणि तुमची जी बाग आहे ती नक्की फुलवा. तर मित्रांनो, ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे कळवा आणि अजूनही Kavyaaa's Vlog हा मराठमोळा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्लॉग आता मी इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.